1008 कुटुंबाचा महायज्ञ सोहळा धनकवडी आंबेगाव पठार येथे पुणे येथे संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र Ajinkya News. एका महिन्यात सगळ्यांचे एकत्रीकरण, मठाची प्रचिती गुरुवर्य विश्वासभाऊ देवकर आणि गुरुवर्य शंकरमामा भगत यांच्या आशीर्वादांच्या आदेशाने मार्गदर्शनाखाली गाणगापूर येथे आपल्या धनकवडी आंबेगाव पठार भागासाठी केलेला संकल्प श्री दत्तगुरू योग संप्रदाय निर्गुण मठाअंतर्गत सगळ्यांच्या तनमनधनाने सेवाकार्याने लहानात लहान ते मोठे तसेच ज्येष्ठ महिला भगिनी असे कोणी उपस्थित नव्हते असे नाही की या कार्यात मुलाचा सेवेचा वाटा घेतला नाही आणि याचे भव्य दिव्य स्वरूप काल सगळ्यांना दिसले. श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद, त्यांची प्रचिती आपण सगळ्यांनीच कार्यक्रमावेळी घेतली. पाऊस आल्याने कित्येक कामे राहिली, तसेच कार्यक्रम देखील रद्द किंवा पुढील तारखेला घ्यायचे निश्चित केले, परंतु शिष्याने केलेला संकल्प, सगळ्यांनी केलेले परिश्रम, दोन्ही दोन्ही गुरूंनी कार्यक्रमाला कोणतीही बाधा येऊ नये म्हणून दत्त महाराज यांना केलेले आवाहन याची काल पाहिलेली प्रचिती. आपल्याच होम हवन ठिकाणी पावसाचे सावट आणि सर्वत्र धनकवडीभर पडणारा पाऊस याचे उत्तम उदाहरण म्हणजेच आपल्या सगळ्यांना दत्त महाराजांनी दिलेला आशीर्वाद होय. पुण्यनगरीचे शक्तिपीठ श्री सद्गुरू शंकर महाराज यांचा महाप्रसाद तसेच चैतन्यनगर येथील महाराजांचा विश्रांती मठ येथील सोहळ्याला आशीर्वाद पालखीरूपी लाभला. सर्व भक्तगण गुरुवर्य हरिभक्तपरायण माऊली जनार्दन जगले महाराज यांच्या हस्ते धनकवडी जानुबाई हॉलमध्ये श्रीमान नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या पादुकांचे पूजन होऊन आपल्या सोहळ्याला सुरुवात झाली आणि बघता बघता सर्व सोहळा भक्तिमय वातावरणात सगळ्यांनी केलेल्या नियोजनामुळे, गुरूंच्या आशीर्वादामुळे सोहळा भव्य दिव्य उत्साहात, आनंदात, भक्तिमय वातावरणात पार पडला. एवढा मोठा सोहळा असूनही पालखी सोहळ्याला डीजे, बँड अथवा काही न लावता अत्यंत मनोभावे भक्तिभावाने प्रत्येकाच्या मुखातून दत्त महाराज, स्वामी समर्थ श्री शंकर महाराज यांच्या नाम स्मरणाने केशव शंखनाद पथकाने शंखवादन करून मिरवणुकीचे सारथ्य केले आणि यामुळे धनकवडी आंबेगाव पठार भाग भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेला. हा सोहळा पार पडला. सर्व शक्य झालं ते आपल्या सगळ्यांच्या मनोभावे सेवा कार्यातून. दत्त महाराज यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभोत आणि आपल्या सगळ्यांकडून दत्त महाराजांची, आपल्या कुटुंबाची, देवदेश धर्माची सेवा अशीच घडो हीच दत्तप्रभूचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अन्नदान महादान या तत्वावर आधारित या यज्ञात अन्नसेवा, पाण्याची व्यवस्था, मंडप, ध्वनी, लाऊडस्पीकर, लाकूड, लाईट व्यवस्था, प्रसाद वाटप, जनरेटर, टेबल, खुर्ची, चटई, जेवणाची भांडी, मंगल केंद्र मालक केशव शंकर नाद पथक, जागा उपलब्ध करून देणारे महानगरपालिका, क्रीडांगण व्यवस्थापन अधिकारी वर्ग, मनपा आरोग्य स्वच्छता विभाग टीम, पालखी सजावट, स्टेज आणि हवनकुंड सजावट, फुल आणि रांगोळी, पार्किंग व्यवस्थापन जयशंकर ट्रॅव्हल्स आणि आदी सेवा देणाऱ्या सर्व मंडळींना श्री गुरूंचे अनंत आशीर्वाद लाभोत ही प्रार्थना.
या यज्ञकार्यात सहकार्य केलेल्या पतितपावन संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर सर्व धर्म परिषद, जागरण संघटना, सर्व सामाजिक धार्मिक संस्था, गणेश मंडळ, श्री दत्त भक्त, मनपा अधिकारी बांधव, पोलीस प्रशासन कर्मचारी बांधव, क्रीडांगण सुरक्षा कर्मचारी वृंद तसेच गुरुबंधू भगिनी आणि शिष्य परिवार यांचेही मनपूर्वक आभार. या महान, अद्भुत, अविस्मरणीय, अवर्णनीय, अकल्पनीय अशा दैवी सोहळ्याद्वारे अखंड भारत निर्माण तसेच समाजात सद्भावना, श्रद्धा, आध्यात्मिक ऐक्याचा संदेश पसरवला आणि हेच आपल्या सगळ्यांच्या सेवेला प्राप्त झालेले फळ आहे. अनेक आध्यात्मिक साधक आणि भक्त यांना विविध देवी देवता यांचे दिव्य अनुभव, ऊर्जा, कृपा प्राप्त झाल्याचे अनुभव त्यांनी व्यक्त केले. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा.